अकोले शहरामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिला रानभाजी महोत्सव भरविण्यात आला. यावेळी अगस्ती महिला प्रभाग संघच्या नवीन कार्यालयाचं देखील उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. अकोले तालुक्यातील बहुतांश भाग हा डोंगर दऱ्यांनी व्यापलेला आहे. या ठिकाणी कायम वास्तव्य असलेल्या आदिवासी समाजाने एकत्र येऊन आज भव्य रानभाजी महोत्सव भरविला आहे. आज सर्वत्र रासायनिक खते व वारेमाप वापरले जाणारे कीटकनाशके असलेली भाजीपाला हा डोकेदुखीचा विषय ठरत आहे. परंतु आदिवासी भागातील या भाज्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या असतात. कुठल्याही प्रकारची रासायनिक खते नाहीत, औषधे नाहीत. अशा या भाज्यांना महाराष्ट्रात मोठी मागणी आहे. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे संकल्पनेतून आज हा रानभाजी महोत्सव भरवण्यात आला. यामध्ये शेकडो प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश होता. अकोले शहरातून तसेच तालुक्यातून अनेक नागरिक, महिलांनी या महोत्सवात सहभाग घेतला. मोठ्या प्रमाणात या रानभाज्यांची खरेदी अकोलेकरांनी मनसोक्त केली. उमेद या संस्थेमुळे आदिवासी महिलांना रोजगाराची नवीन संधी तयार झाली आहे. उमेद अंतर्गत असलेल्या सर्व बचत गटातील महिलांनी यामध्ये सहभाग नोंदविला होता. या रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके साहेब, सोमनाथ जगताप, विकास चौरे, हेरंब कुलकर्णी, कुंदन कोरडे, सोमनाथ गुंजाळ, कुलदीप पाटील, अमर कोळी, सौ पूजा पाटील, सुरेश नवले, भानुदास तिकांडे, मुकुंद लहामटे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ नीताताई आवारी यांनी केलं तर सौ विमलताई मुंडे यांनी सर्वांचे आभार मानले. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
सुरू. आज अकोले शहरामध्ये रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला आहे आणि इथल्या उमेदच्या कार्यालयाचं पण अभियानाचं जे कार्यालय आहे उमेद अभियानाचं, त्यांच्या कार्यालयाचं पण उद्घाटन होतं आहे. प्रभात संघाचं जे कार्यालय आहे त्याचं उद्घाटन होत आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्या महिला भगिनी खेड्यातून येणार होत्या, तर म्हटलं एकदा प्रयोग म्हणून रानभाज्या महोत्सव अकोल्यात भरून पाहू, पण एवढा उदंड प्रतिसाद भेटला. मी या निमित्तानं अशी विनंती करतो सगळ्या नागरिकांना की चाव्याची भाजी, तेऱ्याची भाजी, फांद्याची भाजी, कोंबड्याची भाजी, कुरडूची भाजी, अशा मोठ्याची भाजी, आळवाची भाजी, तर अशा वेगवेगळ्या भाज्या इथं आज या रानभाजी महोत्सवाला आल्यात का ज्या मी कधी पाहिल्या पण नव्हत्या आणि खाल्ल्या पण नव्हत्या. चित्रुकाची भाजी, तर ह्या भाज्या ज्या ज्या सीझनला येत आहेत निसर्गामध्ये, तर त्या विक्रीसाठी अकोल्यात कसं उपलब्ध होतील हा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्या पूर्ण सेंद्रिय आहेत, तर त्या भाज्या इथं ह्या प्रभात संघाच्या ऑफिसमध्ये त्या जे कोणी महिला गोळा करतात ह्या भाज्या रानातून, तर त्यांचे नंबर घेतले जाणार आहे. आणि एखादा ग्राहक इथं आला आणि मला ती भाजी पाहिजे, तर त्याला किंवा त्यांना फोनवरून विचारणा केली की अशी अशी भाजी भेटेल का मला 1-2 दिवसात, तर त्या महिलांना सांगून ती भाजी इथं उपलब्ध केली जाणार आहे. शक्यतो गुरुवारच्या दिवशी त्यातल्या त्यात भाज्या कशा इथं उपलब्ध होतील हा पण एक प्रयत्न आहे. आणि रानभाज्यांचे तुम्ही पाहत असाल की त्याची एक आता शेवग्याच्या पानाची भाजी, खरं तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतं, पण कधी आपण शहरातून त्या शेवग्याच्या कवळे पाणी आणायला जातच नाही. तर आज हे सगळं इथं मला पाहायला भेटलं, मी भारावून गेलो. म्हणजे अक्षरशः मी ह्या रानभाज्या ज्या आहेत, आता इथं गाईचं, गावठी गाईचं तूप हे विक्रीला होतं, तर असं सगळं जे विक्रीला येत आहे याचा नक्की या धावपळीच्या जगामध्ये जे रासायनिक खतांचा भडीमार होऊन पिकं येत आहेत, त्यामध्ये जर तुम्हाला एवढं निसर्गात जे पिकतंय ते तुम्हाला विकत घ्यायला भेटणार आहे, तर मला वाटतं हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण आहे आणि नक्की याचा लाभ घ्यावा. आज अकोल्यामध्ये सकाळपासून हा भाजी विक्रीचा, रानभाज्या विक्रीचा महोत्सव होतोय आणि 70% त्यांची विक्री झाली आहे. लोकांची मागणी आहे का दर गुरुवारी येऊ द्या, दर गुरुवारी येऊ द्या, तर भविष्यात तो प्रयत्न राहील. आत्ताही बऱ्याच जणांना माझी विनंती आहे की नक्की तुम्ही तिथं भेट द्या त्या स्टॉलला. पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये हा स्टॉल भरला आहे, या खरेदी करा, आनंद घ्या, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि भविष्याच्या काळात ह्या खेड्यातील ज्या महिला ह्या भाज्या घेऊन येणार आहे तर त्यांना, आणि खूप स्वस्त आहेत, म्हणजे त्यांनी असं काही केलं नाही का शहरात येतो म्हणून काहीतरी मोठ्या किमतीनं विकायचं असं काही नाही. आपण पाहतो नागली आज आपल्याला भेटत नाही, पण तिथं नागली विक्रीला आहेत, बाकी सगळं असं म्हणजे नागलीपासूनचे लाडू विक्रीला आहेत, गावठी ज्वारी विक्रीला आहे, असं भरपूर काही त्यांनी आणलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा त्या स्टॉलला भेट द्या. आणि नंतर उमेदचं जे कार्यालय आहे इथं, तर त्या पंचायत समितीच्याच तिथे जुनी पंचायत समिती जिथं चालायचं नारी भुवन, तर तिथं हे एक कार्यालय उभं आहे, तिथं तुम्हाला सगळी माहिती नंतर पण भेटणार आहे. नीताताई आवारी असतील किंवा त्यांच्या सर्व सहकारी असतील, मुंडे मॅडम, अजून काळे मॅडम, त्यांच्याशी संपर्क साधा. लहामटे मॅडम आहेत, त्या पण हे तुम्हाला मदत करतील. आणि बाकी उमेदचे जे कोणी अधिकारी आहेत, तर ही सगळी मंडळी तुमच्या सेवेमध्ये आहे. तर मला वाटतंय आजचा उत्सव पहिल्यांदा असं भरवण्यात आला आणि तो सक्सेस झाला आहे. मागं आपण कळसुबाई महोत्सव पण भरवला होता. कुंदन कोरडे सर, त्यांची सगळी टीम पण आहेत, आमचे चौरे साहेब ही सगळे आहेत. तर त्यावेळेला कळसुबाई महोत्सव एकदम हिट झाला महाराष्ट्रात. आणि आता हा भाजी म्हणजे काय रानभाजी महोत्सव हा पण 100% हिट होईल आणि याच्यानंतर याची वारंवार मागणी होईल. आणि महिलांच्या हाताला काम देणं, प्रत्येक गावागावामध्ये काम उपलब्ध करून देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि आम्ही बरेच म्हणजे काही महिलांच्या शिलाईपासूनचे जे प्रॉडक्शन मुंबईला घेतलं जाणार आहे की महिला हँडमेड जे बनवतील ते त्याच्यासाठी काम करतो आहे. आता हा रानभाज्या महोत्सव आहे, करवंदाला पण डिमांड भरपूर आहे. अजून आम्ही हिरडा प्रक्रियाचं पण हे करतो आहे. एवढंच नाही तर प्रकल्प कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालयातून पण काही योजना बनवण्यात आल्यात. आणि ज्या आदिवासी महिला नाही, ज्या बिगर आदिवासी आहेत, तर त्यांना आमच्या बँक, स्टेट बँक असेल किंवा महाराष्ट्र बँक असेल, सेंट्रल बँक यांच्याकडनं कर्ज उपलब्ध आहे, बरोबर ना कुंदन सर? तर ह्या सगळ्या आणि विशेष म्हणजे 3-3, 6-6 लाख, 10-10 लाखापर्यंत बचत गटांना आपण ते पैसे देतोय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहीत असेल, महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून किंवा मंत्रिमंडळाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत आणि आमची लाडकी बहीण योजना ती तर एकदम भन्नाट सुटलेली आहे आणि त्याचा महिलांनी खूप सारा त्यांच्या जीवनात उपयोग करून घेतला आहे. जे माणसाच्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या गरजा जवळजवळ मोदी सरकारनं किंवा महायुती सरकारनं जवळजवळ पूर्णत्वाकडे नेताना दिसतंय. म्हणजे विनाकारण ज्यांना टीका करायची ते टीका करणार आहेत, बोलणार आहेत ते बोलणार आहेत, पण सरकार खूप गतीनं काम करत आहे. प्रत्येक कुटुंब कसं सदन होईल आणि त्या कुटुंबाची जी दोरी आहे ती महिलेच्या हातात कशी राहील आणि ती महिला त्या कुटुंबाचं कसं प्रमुख पद भूषवीन, हा सगळा प्रयत्नांनी तसं होताना दिसतंय. धन्यवाद.
आदिवासी महिलांना या ठिकाणी चांगला रोजगार मिळतो, परंतु आदिवासी महिला ज्या वस्तू बनवतात किंवा भाजीपाला विकतात यांना 12 महिने अकोल्यामध्ये असं काही तुम्ही नियोजन करणार आहात का, का त्यांना हे 12 महिने त्यांच्या वस्तू विकता येतील यासाठी?
त्याचा एक स्टॉल आता तुम्हाला माहीत असावं म्हणून भंडारदऱ्याच्या जवळ आपण शेंडीतून निघालो का हॉटेल आनंदच्या पुढंच एक आमचा टोल नाका आहे, तिथंच एक स्टॉल सुरू केला आहे. तिथं हँडमेड वस्तू त्या सगळ्या विक्रीला असतात. मग बैलगाडी असेल, टोपली असेल, अजून हे बाकीचं सगळं, तर ते पण तिथं केलं आहे. आणि मला वाटतं आता अकोल्यातही आपण तो भाजीपाल्याचं जे काही आहे उपलब्धता ही बारामाही सीझन. आता चाव्याची भाजी दीपावलीला नसते, ती पावसाळ्याच्या आधीच असते. भोकराची भाजी भोकरं ज्या वेळेला येतात तेव्हा, मोट्याची भाजी ती या सीझन, अशा ज्या भाज्या ज्या ज्या सीझनला, तेऱ्याची भाजी कधी भेटते, ह्या सगळ्या भाज्या बारामाही कशा उपलब्ध होतील, म्हणजे ज्या सीझनला ज्या भाज्या येतात, निसर्गात असं काही होत नाही का त्या कधी उत्पादित करता येत आहे, तर त्या उत्पादनाला जेव्हा त्यावेळेला रानात त्या भाज्या भेटतील तर त्या अकोल्यात आपण उपलब्ध करणार आहे. आता राजूर किंवा त्या परिसरात काय होतं, कोतुळ, तर बरेचसे जण खेड्यातलेच लोक बाजारला आहेत आणि त्यांच्याकडे त्या भाज्या उपलब्ध आहेत. पण अकोला किंवा बाकी नोकरदार मंडळ अकोल्यात भरपूर येतं आणि तिथे या भाज्या उपलब्ध होतील अशी व्यवस्था करणार.
साहेब, राजकीय प्रश्न असा की बाजीराव दराडेंनी मागे दोन पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर काही आरोप केलेत, ते आरोप आपल्याला मान्य आहेत का? ते म्हणतात की मी सगळे माझ्या कागदपत्रांशी मी संपूर्ण मांडणार आहे. काय?
त्यांना मांड म्हणावं, त्यांची ज्याची जी लायकी आहे ना तसा तो बोलतो आणि त्या प्रत्येकाला उत्तर दिलंच पाहिजे. ज्यांची लायकी नाही त्यांना उत्तर देत काय बसायची.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती व यांच्यामार्फत रानभाज्या महोत्सव व अगस्ती महिला प्रभाग संघ ह्या प्रभाग संघाच्या उद्घाटनाचा सोहळा, अतिशय दैदिप्यमान असा उद्घाटन सोहळा सन्माननीय आमदार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. आज हा रानभाज्या उत्सव घ्यायचा मूळ उद्देश हा होता की भंडारदऱ्यापासून वरच्या भागात ज्या रानभाज्या मिळतात त्या खूप दुर्मिळ आहे, त्यांचे औषधी गुणधर्म, जेणेकरून ह्या तिथल्या तिथंच त्याची विक्री होत असते आणि तिथंच त्या विकून तिथंच त्यांची जी आहे ते तिथल्या तिथंच होत होतं. अकोल्यासारख्या शहरात ह्या भाज्या काय आहेत याची ओळखसुद्धा नव्हती व त्याचे गुणधर्मसुद्धा माहीत नव्हते. त्यामुळे आज आम्ही अकोले तालुक्यात पहिल्यांदाच आगळा वेगळा असा रानभाजी महोत्सव घेत आहोत. याच्यात चाईची भाजी आहे, कोंबड्याची भाजी आहे, आणखी ना मॅडम नावं सांगा काय काय भाजी आणल्यात आपण.
कुरडूची भाजी. या भाज्यांचे वैशिष्ट्य हाडं मजबूत होतात. जी कुरडूची भाजी आहे ती पचायला हलकी जाते आणि हाडांना मजबूती देते. आणि चिचुरडाची भाजी आहे ती पित्तनाशक आहे आणि त्वचा विकारावरती गुणकारी आहे.
महोत्सव पंचायत समितीने खूप छान आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही चिचुरडं हे इथं घेतलं, हे आलेपाक, नंतर हे कॅन्डी घेतले थोडंसं, आणि भाज्यांमध्ये कोरडूची भाजी, चाईची भाजी, हे अजून काय होतं बरं, शेलूची भाजी, इतक्या भाज्या आम्ही स्वतः खरेदी केल्या आणि या सगळ्या पौष्टिक असतात. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं रासायनिक फवारणी होत नाही.